मॉर्निंग सगळ्यांना. ही झाली आमची सकाळ. ही बघा सकाळी झालेली आहे. आता तर सगळ्यांची झालेली असती, असं काय त्याच्यात नाही आहे की माझी झाली म्हणून, पण आमची आज उशिरा झालेली आहे. आज मी रात्री खूप उशिरा झोपले होते, तर उशिराच उठले आणि उठल्या उठल्या आधी तिकडं दूध काढण्यासाठी पाणी वगैरे गरम करून ठेवलं आणि दूध काढून इकडे घरी आल्याच्यानंतर म्हटलं चला एक व्हिडिओ काढून टाकावा. सगळी कामं माझी तशीच राहिलेली आहेत, तर आता ती करायची आहेत मला पटकन. बाळ पण झोपलेलं आहे तोपर्यंत संघर्ष पण उठलेली नाही. आता हे बघा झाडझूड तशीच राहिलेली आहे माझी अंगणातली आणि भांडे पण खूप जास्त पडलेत, भांडे पण घासलेले नाही, तर मी भांडे वगैरे गोळा करून आणून ठेवलेत. तर मग मी म्हटलं आता इकडे तिकडे तर थोडंसं सकाळचा व्हिडिओ काढावं म्हटलं. मग मी सकाळचा व्हिडिओ काढण्यास सुरुवात केलेली आहे, तर अजून सूर्य पण उगवलेला नाही आहे. तरी बघा ज्वारी आमची कशी आलेली आहे, कारण का आम्ही शेतातच राहतो आणि शेतामध्ये बोर वगैरे आहेत. इकडं पण एक बोर होता, पण इकडे मोटर फसली म्हणून आम्ही तर हे केलेलं आहे, बंद केलेला आहे, मग दुसरी घेतलेली आहे. तर मी घरामध्ये पण झाडझूड माझी राहिलेली आहे तशीच. बाळ पण उठलेलं नाही, पाणी ठेवलं चुलीवरती, पण त्याचा आवाज आला आहे, बघते उठलाय का कसं त्याने, तर नाही उठला अजून, तो झोपलेलाच आहे. अहो झोपलाय तो. तर आता हा बघा सूर्य उगवलेला आहे, सूर्याचं दर्शन झालेलं आहे. हा पण उठलेला आहे झोपेतून, जांभळी देत आहे, आताच उठलाय तो पण. तर चला माझी सुरुवात करते आता कामाला. Bye bye.